उन्हाळ्याच्या दिवसात स्वयंपाकघरात जास्त वेळ न घालवता रात्रीच्या जेवणासाठी परफेक्ट बेत पालक राईस. इथे मी अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून घेतला. पालकाची फक्त पानं घेतली आहेत. कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये पालक घालायचा. आता पालक घातल्यानंतर पाण्याचं तापमान कमी होईल. पुन्हा पाण्याला उकळी येईपर्यंत पालक शिजवायचा. पाण्याला पुन्हा उकळी आली की लगेच पालक काढून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही. पालक काढून लगेच थंड पाण्यात टाकायचा, त्यामुळे त्याचा रंग काळा पडत नाही, हिरवागार राहतो. आता पालक पाण्यातून नितळून मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा. त्यामध्ये 2 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलं आणि आता हे मिक्सरमधून पाणी न घालता एकदम बारीक पेस्ट करून घेतली. आता एका कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घातलं. जिरे भाजल्यावर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. कांदा 1 ते 2 मिनिटांसाठी मऊ होईपर्यंत परतून घेतला. कांदा मऊ झाल्यावर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला. 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटो परतून घेतला. आता त्यामध्ये हळद अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार घालून सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. मीठ आपण फक्त पालकासाठी वापरतोय, कारण भातामध्ये शिजवताना मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एका मिनिटासाठी सगळं परतून घेतलं आणि त्यामध्ये पालक पेस्ट घातली. प्युरी थोडी दाटसर होईपर्यंत आपल्याला मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायची आहे. प्युरी पातळ राहिली तर भात मोकळा होणार नाही, चिकट होईल. प्युरी घट्ट झाल्यावर त्यामध्ये शिजवून घेतलेला भात घालायचा आहे. आता पालक ग्रेव्हीमध्ये भात मिसळून घ्यायचा. त्याबरोबर 1 चमचा गरम मसाला घालायचा.
भात शिजवताना त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि भात गरम असतानाच ताटात पसरून थंड करून घ्यायचा, म्हणजे भात एकदम मोकळा मोकळा होतो. इथे तुम्ही सकाळचा शिल्लक भात वापरू शकता. आता हे सर्व मंद गॅसवर हलक्या हाताने मिसळून घ्यायचं. भात अगदी अलगद हलवायचा, म्हणजे त्याची शीतं मोडणार नाहीत. आता त्यामध्ये 1 चमचा बटर घालून 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर झाकून ठेवायचं. मस्त मोकळा मोकळा हिरवागार पालक भात तयार आहे. जर आपल्याकडे भात तयार असेल तर पालक राईस 15 मिनिटांमध्ये बनतो. महत्त्वाची टिप्स म्हणजे पालक फक्त 1 ते 1.5 मिनिटांसाठीच उकळत्या पाण्यात ठेवायचा, झाकण ठेवायचं नाही आणि भात चांगला मोकळा आणि सुटसुटीत हवा. हा भात रायत्याबरोबर खूप छान लागतो. असा हा पटकन होणारा रुचकर भात एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.